नमस्कार. आज आपण श्रीहरी विष्णूंचा परशुराम अवतार याची कथा ऐकणार आहोत. ऋषी जमदग्नी आणि त्यांची पत्नी रेणुका यांच्या पोटी परशुरामाचा जन्म झाला. त्यांच्या आईने भगवान विष्णू आणि भगवान रुद्र या दोघांची उपासना केली होती, त्यामुळे त्यांना रुद्रावतार सुद्धा समजले जाते. त्यांचे मूळ नाव भृगुकुळात जन्म झाल्यामुळे भार्गवराम असेही होते. भगवान शंकरांकडून त्यांनी परशु हे शस्त्र घेतले आणि अनेक विद्या आत्मसात केल्या. पुढे त्यांचे आवडते अस्त्र परशु हे त्यांच्या नावात जोडले गेले आणि ते परशुराम या नावाने प्रसिद्ध झाले. ब्राह्मण असून क्षत्रियांचे सर्व गुण त्यांच्यात होते. प्राचीन काळी वर्णव्यवस्था पाळली जात असे. राज्य सांभाळणे, त्याची रक्षा करण्यासाठी लढणे अशी कामं क्षत्रिय करत. देवाची पूजा अर्चा, यज्ञादी विधी, शास्त्रांचा अभ्यास आणि प्रसार, राज्यकर्त्यांना मार्गदर्शन, राजपुत्रांचे प्रशिक्षण अशी कामे ब्राह्मण करत. परशुरामही सर्व अस्त्रे शिकले होते आणि त्यात पारंगत होते. त्यांच्या आश्रमात एक सुरभी नावाची दिव्य गाय होती. ती मागेल ती इच्छा पूर्ण करून सर्व वस्तू समोर हजर करायची. एकदा परशुराम बाहेर गेलेले असताना राजा कार्तवीर्य अर्जुन आपल्या लवाजम्यासकट त्या आश्रमात आले. त्यांनी जमदग्नी ऋषींची भेट घेतली. जमदग्नी ऋषींनी सुरभीच्या सहाय्याने सहज सर्वांचा पाहुणचार केला. ती दिव्य गाय बघून राजाला ती आपल्या जवळ असावी असा मोह झाला. त्याने ऋषींना ती मागितली, पण ऋषींनी नकार दिला. त्यांना ती देवाच्या कृपेने मिळाली होती. एका आश्रमात राहणाऱ्या ऋषीने दिलेला नकार राजाला सहन नाही झाला. त्याने बळजबरीने ती गाय आपल्या ताब्यात घेतली आणि ते निघून गेले. परशुराम परत आले तेव्हा हे कळल्यानंतर ते संतप्त झाले. त्यांनी राजाला युद्धाचे आव्हान दिले आणि त्याचा वध केला आणि ती गाय सोडवून पुन्हा आश्रमात आले. परशुरामांनी बऱ्याच वेळा युद्ध केले आणि युद्धात सहभागी झाले. युद्धात त्यांनी सर्व क्षत्रियांचा वध केला. परशुरामाने 21 वेळा पृथ्वी निक्षत्रिय केली असे म्हणतात. परशुरामांनी आयुष्यभर जिथे जिथे क्षत्रिय आपल्या कर्तव्याला जागत नसतील, प्रजेवर अन्याय करत असतील, त्यांच्याशी लढाई केली. ते काही सर्व क्षत्रियांचे शत्रू नव्हते. परशुराम हे चिरंजीव मानले जातात. त्यांच्याशी निगडीत कथा रामायण आणि महाभारत या दोन्हीत आहेत. ते रामाच्या आधीचे अवतार आहेत.
रामायणात त्यांचे शिवधनुष्य जनक राजाकडे सांभाळून ठेवले होते. सीतेच्या स्वयंवरात रामाने ते धनुष्य तोडल्यावर परशुराम तिथे आले. रामाला पाहून त्यांनी राम आणि सीतेला आशीर्वादच दिला. महाभारतात पितामह भीष्म, द्रोणाचार्य, कर्ण हे महावीर त्यांचे शिष्य होते. यावरून दिसून येते की त्यांचे क्षत्रियांशी शत्रुत्व नव्हते आणि काही क्षत्रियांशी मैत्रीचे, गुरुशिष्यांचे संबंध होते. परशुरामांनीच आपला परशु समुद्राच्या दिशेने फेकून समुद्राला मागे सरकवले आणि कोकणाची निर्मिती केली अशी आख्यायिका आहे. म्हणूनच परशुरामाला सप्त कोकणाचा देव असे म्हणतात. संपूर्ण भारतात समुद्रालगतच्या राज्यांमध्ये परशुरामाची ही कथा सांगितली आणि ऐकली जाते. त्यामुळे संपूर्ण भारतात परशुराम क्षेत्रे आहेत. केरळची भूमी परशुरामाने निर्माण केली असे सांगतात. तिथेही एक परशुरामाचे क्षेत्र आहे. गुजरात, महाराष्ट्र, गोवा, केरळ अशा किनारपट्टीच्या भागात परशुरामांना यासाठी पूजले जाते. त्यांनी परशु फेकला ती जागा साल्हेर किल्ल्यावर असल्याची मान्यता आहे. तिथे परशुरामाचे मंदिर सुद्धा आहे. चिरंजीव असलेले विष्णूचे ते एकमेव अवतार. असे म्हणतात की ते आपले अवतार कार्य संपले असल्यामुळे तपश्चर्येत मग्न असतात. धन्यवाद.